नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या crime news marathi चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन थरकाप उडवणारी घटना घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची घटना अतिशय विचित्र आहे, ज्या गोष्टीवर तुमचा विश्वास बसणार नाही असंच काहीतरी घडलेलं आहे. बघायला गेलं तर आजच्या या कलियुगात विविध प्रकारच्या भयंकर घटना घडत असतात, ज्या नात्याला काळीमा फासणाऱ्या असतात. वाचताना, ऐकताना, बोलताना अक्षरशः आपल्या अंगावर काटा आणणाऱ्या असतात. नात्या गोत्यांचं पावित्र्य देखील आता धुळीस मिळवलं जात आहे. आई असू द्या की मुलगा असू द्या किंवा भाऊ बहीण असू द्या किंवा वडील आणि मुलगी असू द्या, या रक्तांच्या नात्यांचा देखील फक्त आणि फक्त बाजार मांडला जात आहे. त्यातली त्यात सगळ्यात विश्वासाचं, प्रेमाचं, हक्काचं आणि मुख्य म्हणजे समर्पणाचं नातं म्हणजे पती पत्नीचं नातं. देवा ब्राह्मणांच्या पवित्र अग्नीच्या साक्षीनं पती पत्नी हे वचनबद्ध होतात, सुखी संसारासाठी स्वप्न पाहतात आणि हा संसाराचा गाडा चालवण्यासाठी पती पत्नी नावाची ही दोन चाकं सोबत चालू लागतात आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने हा संसार फुलतो आणि पुढे जातो. जोपर्यंत ही दोन चाकं सोबत चालतात तोपर्यंत सगळं काही व्यवस्थित चालतं, पण यातलं एक जरी चाक डगमगलं तर मात्र संसाराचा गाडा मोडून पडतो. हे बोलण्याची वेळ येत आहे कारण आज समाजात तशाच प्रकारच्या घटना उघडकीस येत आहे आणि या पवित्र पती पत्नीच्या नात्याला काळीमा देखील फासला जात आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ह्या गोष्टी लवकर पोहोचतात आणि अशीच एक घटना आजही समोर आलेली आहे, ज्याने अक्षरशः पायाखालची जमीन सरकलेली आहे. पण ही घटना काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा. तसेच तुम्ही आपल्या crime news marathi चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या घटना तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला जाणून घेऊया नेमकं घडलं काय आहे. तर आता कालपर्यंत सगळीकडे एकाच घटनेची चर्चा होती. सोशल मीडिया असू द्या की टीव्हीवरच्या बातम्या असू द्या, पेपर घ्या किंवा अन्य कुठलंही प्रसार माध्यम घ्या, त्या ठिकाणी फक्त आणि फक्त एकच घटना धुमाकूळ घालत होती आणि ती घटना म्हणजे उत्तर प्रदेशच्या मेरठमधील मुस्कान रस्तोगीची, जिने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीचा खून करून त्याचे तुकडे करून निळ्या ड्रममध्ये कॉन्क्रीटसह पुरले. इतकं करून ती यावर थांबली नाही तर दुसऱ्याच दिवशी ती आपल्या प्रियकरासोबत हनीमून करण्यासाठी मनालीला निघून गेली. पण ही घटना जेव्हा या समाजासमोर आली तेव्हा या समाजाला या गोष्टीवर विश्वास बसला नाही. प्रत्येकाच्या डोक्यात फक्त आणि फक्त हीच घटना घर करून बसली होती. पण ही घटना ताजी तवानी असतानाच आणि लोक त्या घटनेतून अजून बाहेरही पडलेले नसताना त्याआधीच पुन्हा एकदा अजून एक अशीच घटना समोर आलेली आहे आणि ती घटना ऐकल्यानंतर आता पती पत्नीच्या नात्यावर विश्वास कुणाचाच बसत नाही. तर ही घटना आहे गुजरातची. गुजरातमधल्या जामनगर येथील ही घटना समोर आलेली आहे. जामनगरमध्ये रवी धीरजलाल हा त्याच्या पत्नीसोबत, पत्नीचं नाव रिंकल, हिच्यासोबत राहत होता. दोघांचाही संसार सुखाचा चालू होता. सोशल मीडियावर दोघंही ॲक्टिव्ह होते. सोशल मीडियावरचे फोटोज बघून कुणालाही संशय येणार नाही की ह्या दोघांमध्ये किती वाद असू शकतात किंवा त्या पत्नीच्या मनात काय असू शकतं. सोशल मीडियावरचा एक फोटो सध्या व्हायरल होत आहे आणि त्या फोटोमध्ये दोघंही पती पत्नी आनंदात दिसत आहे. जणू काही दोघांच्याही मनामध्ये एकमेकांबद्दल खूप प्रेम आहे. पण म्हणतात ना, दिसतं तसं नसतं, असंच काही या ठिकाणी झालेलं आहे. 6 एप्रिल 2025 रोजी रवी धीरजलालचा अपघात झाला. जामनगर महामार्गावर विजरखी धरणाजवळ निर्जन स्थळी हा अपघात घडला होता. रवी धीरजलाल हे कालावडवरून जामनगरच्या दिशेने चालले होते आणि तेव्हाच हा भीषण अपघात घडला. हा अपघात घडला आणि हा अपघात इतका भीषण होता की जागेवरच यांचा मृत्यू झाला. आता सगळीकडे एकच चर्चा झाली की अपघातामुळे रवी धीरजलाल यांचा मृत्यू झाला, पण हा अपघात नसून घातपातही असू शकतो असा प्रश्न सहजासहजी कोणाच्या मनात आला नाही. पण कुटुंबियांकडून ही गोष्ट सुटली नाही. कुटुंबियांच्या मनामध्ये संशय आला होता की हा अपघात नसून घातपात केल्याचा प्रकार आहे आणि म्हणूनच त्याचे कुटुंबीय शांत बसले नाही. त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवली की आमच्या मुलाचा अपघात झाला नसून तो घातपात आहे. आणि त्यानंतर ह्या अपघाताची सूत्र पोलिसांनी त्यांच्या हाती घेतली आणि त्यानंतर एकेकाची चौकशी सुरू झाली. चौकशीमध्ये लक्षात आलं की रवी धीरजलाल यांची पत्नी रिंकल हिचे प्रेम प्रकरण बऱ्याच वर्षांपासून एका अक्षय डांगरिया या व्यक्तीसोबत सुरू होते आणि त्याची कुणकुण थोडाफार प्रमाणात घरच्यांनाही होती. हे पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर पोलिसांनी रिंकलला ताब्यात घेतले आणि तिला विचारपूस सुरू केली. हळूहळू एक एक प्रश्न विचारल्यानंतर तिने तिच्या प्रश्नांची उत्तरं दिली. सुरुवातीला तिने उडवाउडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी जेव्हा त्यांच्या पद्धतीने विचारायला सुरुवात केली तेव्हा मात्र रिंकल फार काळ सत्य लपवू शकली नाही. रिंकलने सांगितले की अक्षय डांगरियासोबत माझे फार जुने प्रेमसंबंध आहे आणि आम्हाला दोघांना लग्न करण्याची इच्छा होती. अक्षयने माझ्यासाठी त्याच्या स्वतःच्या पत्नीला घटस्फोट दिला होता, पण माझा नवरा म्हणजेच रवी धीरजलाल हा मला घटस्फोट द्यायला तयार नव्हता. आमचे दररोज भांडणही होत होते, पण तो घटस्फोट मात्र काही देत नव्हता आणि मला अक्षयशीच लग्न करायचे होते आणि त्यामुळे मी त्याला आमच्या मार्गातून काढण्याचा कट रचला. 6 एप्रिल रोजी रवी धीरजलाल हा कुठे जाणार आहे हे मला माहीत होते आणि म्हणूनच मी अक्षयला लोकेशन पाठवून सगळी काही माहिती दिली. त्यानुसार अक्षयने रवी धीरजलालचा पाठलाग केला.
अक्षयकडे जीप होती तर रवी धीरजलाल आपल्या बुलेटवरून चालला होता. अक्षयने धीरजलालला मारण्याचा डाव एक महिन्यापासून रचलेला होता, पण संधी चालून येत नव्हती आणि आता 6 एप्रिलला ती संधी चालून आली होती. जेव्हा रवी धीरजलालची बुलेट विजरखी धरणाजवळ एका निर्जन स्थळी जाऊन पोहोचली तेव्हा अक्षयने डाव साधला आणि जोरात त्याच्या जीपने त्या बुलेटला धडक दिली. धडक इतकी जोरात होती की धीरजलालचा खाली पडून जागीच मृत्यू झाला आणि तिथून त्याने पळ काढला. आता सगळ्यांना हा अपघात आहे असंच वाटणार म्हणून हे दोघंही निश्चिंत होते आणि एवढं मोठं कांड करूनही स्वतःच्या संसाराची स्वप्न पाहत होते. पण म्हणतात ना, सत्य फार काळ लपून राहत नाही, तसंच काही या ठिकाणी घडलं. कुटुंबियांना रिंकलच्या प्रेम प्रकरणाबद्दल थोडीशी कुणकुण होती आणि त्यामुळे त्यांनी तिच्यावर संशय वर्तवला. पोलिसांना तशा पद्धतीची माहिती दिली आणि त्यांचा संशय जो होता तो खरा ठरला. आपला स्वतःचा संसार उद्ध्वस्त करून परपुरुषासोबत संसाराची स्वप्न रंगवणाऱ्या महिलेचा खरा चेहरा अखेर अशा पद्धतीने समोर आला. हे ऐकल्यानंतर मात्र रवी धीरजलालचं कुटुंब फक्त आणि फक्त आक्रोश करत होतं. पोलिसांनी रिंकलला आणि अक्षय डांगरियाला ताब्यात घेतलेला आहे आणि अजून पुढचा तपास देखील सुरू आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर अशा घटना दररोज येतात आणि ह्या कुठेतरी थांबायला हव्या असं प्रत्येकाला वाटतं, पण प्रत्येक घटनेतून अजून नवीन घटना निर्माण होत आहे, याचं कारण काय असू शकेल हे तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि मुख्य म्हणजे स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.